नमस्कार, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे जनजातीय गौरव दिनानिमित्त पीएम धरती आबा जनजागरण अभियानाची. पाहूया सविस्तर. जनजाती गौरव वर्षानिमित्त माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात पीएम धरती आबा जनभागीदारी अभियान प्रभावीपणे राबवले जात असताना नांदेडच्या किनवट आदिवासी बहुल भागातील तल्हारी येथे पीएम धरती आबा जनभागीदारी अभियान नुकतेच संपन्न झाले. या अभियानाअंतर्गत दर्याखोऱ्यात राहणाऱ्या सर्व आदिवासी बांधवांना केंद्र सरकार व राज्य सरकारच्या विविध योजनेचा आदिवासी बांधवांना लाभ घेता यावा यासाठी त्या त्या योजनेसाठी लागणारे प्रमाणपत्र एकाच छताखाली उपलब्ध व्हावे यासाठी पीएम धरती आबा जनभागीदारी अभियान तल्हारी येथे संपन्न झाले असता या अभियानाअंतर्गत येथील लाभार्थ्यांना राशन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, आयुष्यमान कार्ड, शेतकरी कार्ड तसेच जातीचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आल्याची माहिती येथील सरपंच महिला जयश्री देविदास झळके यांनी दिली आहे. तर उपस्थित कर्मचाऱ्यांनी देखील या अभियानाअंतर्गत विविध योजनेची योजनेची उपस्थिती लाभार्थ्यांना माहिती देत जनजागरण केले आणि लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आल्याची माहिती देखील उपस्थित अधिकाऱ्यांनी दिली आहे. तसेच हे अभियान खरोखरच आदिवासी बांधवांसाठी लाभदायक ठरत असल्याचे येथील माजी सरपंच दामाजी तांबारे यांनी बोलून दाखवले आहे. या अभियानाला माजी सरपंच दामाजी तांबारे व महसूल विभागाचे तलाठी बोधे, जोशना आरके, ग्रामसेवक अनिल बिल्लोलवार, कृषी विभागाच्या कृषी सहाय्यिका बुलबुले, आर एस मॅडम, आरोग्य विभागाच्या सुपरवायझर एन बी ढोले तसेच आरोग्य सेविका, आशा वर्कर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय सांगाल आणि अभियान कसं ठरलं?
माझं नाव आहे जयश्री देवदास झळके. या धरती अभियान अभियानाबद्दल आज कार्यक्रम ठेवला होता इथं. सगळ्याला माहीतच आहे, म्हणजे जातीचे प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, हे ओळख उत्पन्नाचे ओळखपत्र,
शेतकरी कार्ड असतील,
शेतकरी card, ration card,
Aadhaar card,
Ayushman card या योजनेचा लाभ घेण्यासाठी इथे लोक जमा झालेले आहेत. या अनुषंगाने हे प्रमाणपत्र वाटप केलेले आहे.
नमस्कार, अ, ज्योत्स्ना आरके, तलाठी, तल्लारी. जनजाती गौरव वर्ष संपूर्ण भारतातही अ, राबवली जाते आहे. त्या अंतर्गत धरती आबा अभियान धरती आबा अभियान ही अभियान हे तल्लारी येथे आयोजन केलेलं आहे आज. त्या अंतर्गत त्या अंतर्गत अ, सर्व लाभार्थ्यांना, अ, आदिवासी आदिवासी बांधवांना राशन कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी आणि रहिवाशी, अ, आभा कार्ड, आयुष्यमान कार्ड इति इत्यादी उपलब्ध सेवा सर्व उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
माझं मी बिलोलवार अनिल, ग्रामपंचायत अधिकारी, तल्लारी. आज अ, मान्य जिल्हाधिकारी नांदेड तसेच मान्य सहाय्यक जिल्हाधिकारी किनवट यांच्या सूचनेनुसार अ, धरती आबा जनभागीदारी अभियान अ, ग्रामपंचायत कार्यालय तल्लारी येथे आज राबविण्यात येत आहे. या अभियानाच्या अनुषंगाने आज इथं आपण लोकांना आधार card, ration card, P M Kisan card, अ, परत जनधन खाते, आयुष्यमान कार्ड याबद्दल माहिती दिलेली आहे.
आतापर्यंत किती लाभार्थ्यांना उपक्रम?
आतापर्यंत आपण आयुष्यमान कार्डमध्ये एक साठ ते पासष्ट लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्डचं वाटप केलेलं आहे. राशन कार्ड अर्धा लोकांचे राशन कार्डचं केलेलं आहे. आधार कार्ड अपडेट संदर्भामध्ये दहा एक लोकांचे केलेले आहे. जनधन खाते उघडून देण्यात आलेले आहे.
मोजे ग्रामपंचायत तल्लारी येथे अ, अभियानाअंतर्गत अ, सांगू इच्छितो आम्ही आमच्या आरोग्य उपकेंद्राअंतर्गत मोजे तल्लारी येथे जनआरोग्य अ, कार्यक्रम, उत्कर्ष कार्यक्रम राबवताना सांगू इच्छिते. आज आम्ही या गावामध्ये जवळपास अ, जनआरोग्य कार्ड जवळपास सातशे ते साडेसातशे कार्ड वाटप केलेले आहेत आणि अ, मागील जे आहे ते कार्ड अजून बाकी आहेत वाटपण्याचे. आणि आमच्या कार्यक्रमा दवाखान्याच्या अंतर्गत अ, जे योजना आम्ही राबवतो गोरगरिबापर्यंत, ते जे S S K, J S Y, बुडीत मजुरी ह्या अशा विविध अ, लाभाच्या योजना अ, ग्रामस्थापर्यंत पोहोचवण्याचा आमचा सदैव अ, प्रयत्न राहतो. आणि आणि शेवटच्या स्तरापर्यंत आम्ही त्यांना ह्या सेवा अ, अंगणवाडी, अ, आशा कार्यकर्ती, एन एम, पूर्ण आमची टीम प्रयत्न तत्पर असते.
आर एस बुलबुले, सहाय्यक कृषी अधिकारी आहे. तर आज इथं तल्लारी, मोजे तल्लारी इथं प्रधानमंत्री धरती आबा जनजात जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान राबवण्यात आले आहे. ह्या योजनेअंतर्गत मी आज इथे सर्व समस्त तल्लारी झळकवाडी येथील शेतकऱ्यांना आमच्या कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनेविषयी जनजागृती करून महाडीबीटी पोर्टलवर विविध योजनेविषयी ऑनलाईन करून त्यांचा लाभ घेण्याविषयी आणि सध्या पीक परिस्थिती व पेरणीच्या विविध पद्धती, कीड रोग नियंत्रण, खताची वापर याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले आणि शेतकरी बांधवांना किसान कार्ड अ, किसान कार्ड विषयी कोणतीही योजना भेटणार नाही याविषयी माहिती सांगून आज रोजी आम्ही इथं दोनशे ऐंशी किसान कार्डाचे वाटप केलेले आहे.
मी राजू भगवान वानोळे, रहिवासी झळकवाडी, ग्रामपंचायत तल्लारीचा रहिवासी असून आज या ठिकाणी ग्रामपंचायत तल्लारी येथे माननीय नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान यांच्या अ, विचारातून प्रेरणेने जनजातीय गौरव वर्ष साजरे करणे करणे चालू आहे. म्हणून धरती आबा जनभागीदारी अभियान या ठिकाणी अ, आदिवासी विकास विभागाअंतर्गत माननीय जिल्हाधिकारी नांदेड व माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी किनवट यांच्या अंतर्गत हा कार्यक्रम या ठिकाणी हा कॅम्प आयोजित केलेला होता. तरी आज या ठिकाणी अ, ग्रामपंचायत तल्लारी येथे हा कॅम्प यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे आणि चालू आहे. या ठिकाणी अ, अनेक लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतला असून अ, त्या ठिकाणी या राशन कार्डासाठी भरपूर नवीन अ, नवयुवक जे काही नवीन लग्न झालेले अ, लाभार्थी आहेत त्यांनी नाव नोंदण्यासाठी अर्ज दिलेला आहे. या ठिकाणी.
माझं नाव दामाजी ता- तांबारे, माजी सरपंच, तल्लारी. तर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून जनजाती गौरव वर्ष या निमित्ताने सर्व धरती आबा हे अभियान आदिवासी समाजासाठी यशस्वीरित्या होत आहे आणि शासनाचे विविध कागदपत्र विविध कागदपत्र आपल्याला ग्रामपंचायत ठिकाणी उपलब्ध करून मिळत आहेत. त्याच्यामुळं या अभियानाचा आदिवासी समाजाला जास्तीत जास्त फायदा होत आहे आणि एकाच छताखाली सर्व थापीचे कागदपत्र उपलब्ध झाल्यामुळं आदिवासी समाज सुद्धा समाधानी आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.